नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय योग्य प्रमाणात आणि सोप्या पद्धतीने डिंकाच्या लाडूची रेसिपी अपलोड करत आहे. तर हे डिंकाचे लाडू कोणीही नवशिकेही अतिशय पहिल्यांदा जरी बनवणार असेल तर अचूक प्रमाणात आणि योग्य प्रमाणात बनवतील. तर त्यासाठी इथे पाहू शकता शेवटचा लाडू छान वळला गेलेला आहे आणि एक लाडू फोडूनही दाखवते. अतिशय मस्त हे डिंकाचे लाडू बनलेले आहेत. तर हे लाडू नक्की एकदा ट्राय करा. तर त्यासाठी इथे सर्व साहित्याचे प्रमाण वजनी प्रमाणात कमी जास्त होऊ शकते, पण जर एखादी वाटी किंवा ग्लास मेजरिंगला घेतले तर हे लाडू अतिशय योग्य प्रमाणात बनते. तर इथे 1 वाटी मी डिंक घेतलाय, 3 वाटी सुके खोबऱ्याचा किस घेतला आहे, 2 वाटी खारीक, अर्धी वाटी मनुका, 1 वाटी काजू, 1 वाटी बदाम, 2 चमचे पिस्ता, 2 चमचे खसखस आणि 1 वाटी वितळलेले तूप घेतलेले आहे. तर इथे एक जाडबुडाची कढई घेऊन अर्धी वाटी तूप टाकलेले आहे आणि अर्धी वाटी तूप तसेच ठेवलेले आहे. तर तूप छान गरम झाल्यानंतर डिंक घेतलेला आहे इथे मी 1 वाटी. तर हा डिंक वजनी प्रमाणात 100 ग्रॅम आहे. तर हा छान आपल्याला आतपर्यंत फुलेपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. कच्चा जर डिंक राहिला तर तो लाडू खाल्ल्यानंतर हा डिंक आपल्या दाताला चिकटतो, आपल्या दाताला त्रासही होऊ शकतो. तर अशा प्रकारे थोडा थोडा डिंक मी आता तळून घेणार आहे. जर डिंकाचे तुमच्याकडे मोठा डिंक असेल जाड तर तो तुम्ही मिक्सरला किंवा खलबत्त्यात ठेचून बारीक करून घेतला तरीही चालेल. तर पूर्ण डिंक भाजून किंवा तळून झाल्यानंतर त्याच तुपामध्ये मी खारी घेतलेली आहे 2 वाटी, तर तीही छान मंद आचेवर आपल्याला अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे, जेणेकरून त्याची छान आपल्याला पावडर मिळेल. आणि खारीक ही छान भाजल्यानंतर एका भांड्यात सेपरेट काढून घेणे आणि त्याच कढाईमध्ये बदाम व काजू तेही आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी ते अर्धा चमचा तूप टाकून छान हे काजू व बदाम भाजून घेत आहे. तर इथे तुम्ही काजू बदाम किंवा तुमच्या आवडीचा सुकामेवा वापरला तरी चालेल आणि त्याचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तर काजू व बदाम भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी अर्ध्या तुपावर मनुकाही छान फुलेपर्यंत भाजून घेणार आहेत. हा सुकामेवा जर आपण भाजून घेतला तर आपल्या लाडूची सेल्फ लाईफ बराच वेळ जास्त दिवस टिकते, म्हणून हा सुकामेवा तुम्ही नाही भाजून घेतला तरी चालेल. तरीही 15 ते 20 दिवस हे लाडू किंवा महिनाभरही छान टिकतात. तर मनुका छान फुलून भाजून झाल्यानंतर पिस्ताही मी ते भाजून घेतलेला आहे. तर इथे सुके खोबरे घेतलेले आहे 3 वाटी घट्ट दाबून. तर सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला मंद आचेवर छान कुरकुरीत खोबरे भाजून घ्यायचे आहेत. रंग बदलेपर्यंत भाजायचे नाहीत, नाहीतर लाडू आपले करपट लागू शकतात. तर इथे पाहू शकता खोबरे छान मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून झाल्यानंतर एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे 2 चमचे, तीही छान भाजून घ्यायची आहे. तर कढई आपली जाड बुडायची आहे आणि छान गरमी झालेली आहे. तर इथे पाहू शकता मी आता गॅस बंद करते आणि तशीच खसखस इथे ठेवून दिलेली आहे. तोपर्यंत आपण जे आपण साहित्य तळून घेतले ते बारीक करून घेऊया. तर एक मोठे मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये थोडा थोडा डिंक आपल्याला जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. तुम्ही वाटीने किंवा हाताने बारीक करून घेतला तरी चालेल. तर इथे डिंक मी ओबडधोबड पल्स मोडला छान बारीक करून घेते आणि तो आता एका त्याच भांड्यामध्ये साईडला काढून घ्यायचा आणि त्याच मिक्सर भांड्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता व थोडेसे मनुकेही ह्यामध्ये मी जाडसर असे वाटून घेणार आहे आणि बाकीचे मनुके मी लाडूमध्ये अखंडच वापरणार आहे, जेणेकरून आपला लाडू अतिशय छान लागेल. तर इथे पाहू शकता पल्स मोडला मी हा काजू, बदाम व पिस्ता जाडसर असे वाटून घेतलेले आहे. काही बदामाचे अखंडही आपल्याला तसेच मिळतील, तर ते मी पुन्हा जरा मिक्सरला फिरून घेते आणि त्याच भांड्यामध्ये खारीक ही आपण थोडी थोडी करून सुरुवातीला पल्स मोडवर किंवा चालू बंद चालू बंद मिक्सर करून नंतर फुल स्पीडवर आपल्याला ही जी खारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर ही खारीक पावडर 2 प्रकारे बनवली जाते, तर त्याचा व्हिडिओ लवकरच तुमच्यावर अपलोड करीन. तर राहिलेली खारीक ही मी बारीक करून घेतलेली आहे. त्यातच आपण जी भाजलेली खसखस आहे ती टाकून हलकी जाडसर अशी वाटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचे आहे. तर एका मिक्सिंग परातीमध्ये मी सर्व साहित्य काढून घेतलेले आहे. तर त्यातच भाजलेले सुके खोबरे हाताने छान कुस्करून घेत आहे. आपण इथे खोबरे बारीक करणार नाही, कारण लाडू खाताना सुके खोबरे तसेच जाडसर असा सुका मेवा दाताखाली आल्यावर अतिशय अप्रतिम लागतो, म्हणून मी ते जाडसर असेच वाटून घेतलेले आहे. तर इथे चवीसाठी तसेच आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर वेलची पावडर, सुंठ पावडर 1-1 चमचा आणि फ्रेश जायफळ टाकलेले आहेत अर्धे, तर तेही छान ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे आपण खारीक घेतल्या कारणाने इथे गुळाचे प्रमाण जरा कमीच ठेवणार आहोत, कारण खारीक आपण इथे बऱ्यापैकी गोड आहे खारीक आणि 2 वाटी घेतलेली आहे. तर इथे मी 3 वाटी गूळ घेणार आहे, कारण आपण घट्ट 3 वाट्या दाबून सुके खोबरे घेतलेले आहे, म्हणून इथे 3च वाट्या गूळ घेणार आहे आणि गूळ हा पण हा घट्ट वाटी दाबून घ्यायचा नाही, हलका वरचेवर ही वाटी भरून घ्यायची आहे. तर कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तूप टाकून जो गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला तो ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तरी ते गूळ घेताना तुम्ही चिरून किंवा किसून घ्या, तुकडे घेऊ नका, नाहीतर तो जेव्हा आपण विरघळवतो तर त्या स्टेजला जे काही खडे राहिले असतील त्या खडे वितळेपर्यंत बाकीच्या गुळाचा पाक बनू शकतो. म्हणून ते गूळ शक्यतो बारीक चिरलेला किंवा किसून घ्या. तरी ते पाहू शकता जसजसा गूळ गरम होईल तर तसा छान वितळला गेलेला आहे. आणि गूळ छान विरघळल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करून जे आपण मिश्रण मिक्सरला जाडसर असे वाटून घेतले आहे ते छान ह्यामध्ये लगेच मिक्स करून घ्यायचा आहे. तर मिश्रण छान मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण हलके गरम किंवा कोमट असेपर्यंत लाडू वळून घ्यायचे आहेत. लगेच वळले जातात गरम असल्याकारणाने आणि अजिबात हाताला चटके भेटत नाहीत. तर इथे पाहू शकता आपले झटपट असे हे चविष्ट डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तर इथे पाहू शकता अतिशय गोल गरगरीत अप्रतिम दिसत आहे, चवीला तर सुंदर आहेत, नक्की एकदा ट्राय करा. तर हे लाडू कंबरदुखी, सांधेदुखी तसेच वाढत्या वयातील मुलांसाठी तर कोणत्याही ऋतूमध्ये अतिशय परिपूर्ण आहार आहे. वयोवृद्धांसाठीही हे लाडू अतिशय पौष्टिक आहे, नक्की एकदा ट्राय करा. तर हे सर्व साहित्य वजनी प्रमाणात कमी जास्त होऊ शकते, पण तुम्ही वाटीने किंवा ग्लासने जर हे मेजरिंग घेतले तर अतिशय योग्य प्रमाणात हा लाडू आपला बनला जातो. तर पाहू शकता शेवटचाही लाडू छान आपला बांधला गेलेला आहे. सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेक करा आणि हे डिंकाचे लाडू नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.